श्रावण महिन्यात घरची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी काही धार्मिक, आध्यात्मिक आणि व्यावहारिक गोष्टी केल्या जातात, ज्या शास्त्रानुसार फायदेशीर आणि शुभ मानल्या जातात. या महिन्यात आध्यात्मिक प्रभाव खूप मोठा असतो. खाली अशा 10 अत्यंत प्रभावी गोष्टी दिल्या आहेत, ज्या श्रावण महिन्यात नियमितपणे केल्यास आर्थिक स्थिती सुधारते आणि घरात सुख शांती राहते. श्रावण महिन्यात परिस्थिती सुधारण्यासाठी कराव्या अशा 10 गोष्टी. दररोज ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. रोज सकाळी 108 वेळा शांत चिंतन जप करा. मन आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात सकाळी सकाळी दिवा लावा. विशेषतः तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुळशीसमोर देवघरात लावा. दिव्याची ज्योत घरात लक्ष्मीचा वास टिकवते. 3. शिवलिंगावर बेलपत्र पाण्याचा अभिषेक करा. रोज शक्य असेल तर शिवलिंगावर जल अर्पण करा. ओम नमः शिवाय म्हणत बेलपत्र अर्पण करा. शनिवारी घराच्या कोपऱ्यात मिठाचं पात्र ठेवा. ज्या कोपऱ्यात अंधार असेल तिथे मीठ ठेवले तर नकारात्मक नष्ट होते. दर शनिवारी कोपरा बदलावे. गरजूंना अन्नदान व वस्त्रदान करा.
श्रावण महिन्यात केलेलं दान 600 पटीने परत येतं असं शास्त्र सांगतं. सोमवारी उपवास ठेवा आणि शिवाला दूध अर्पण करा. आर्थिक समस्या नायनाट होते, मानसिक शांती मिळते. काळ्या तिळाचा वापर करा. पूजात धूपदीपाचा वापर करा. ते घरात दुर्भाग्य टाळते आणि धनाची प्राप्ती करते. घरात सकाळी गोड वास असलेल धूप, कापूर किंवा लक्ष्मी स्तोत्राचं पठण करा.
वापरा.
रोज सकाळी 5 ते 10 मिनिटं श्रीसूक्त वाचा. हे धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी उपयोग आहे. शिवरात्री, श्रावण सोमवार, पौर्णिमा हा दिवस विशेष साजरा करा. या दिवशी विशेष पूजन, जप, उपवास, व्रत ठेवा.